संभाजीनगर शहरामध्ये पूर्व, पश्चिम आणि मध्य कोणाचा वार आहे विधानसभेला, काय वाटतं?
विधानसभेला भारतीय जनता पक्षाचं वार आहे.
महायुतीचे आहे.
संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचीच हवा वाटते.
एमआयएमचे imtiaz jaleel यंदा उभे राहतील का इकडे?
आमदारकीमध्ये त्यांना कमी स्वारस्य दिसतं.
जेव्हा आपण लोकसभेचे प्रतिनिधी होतो, त्यातून आपण पडलो, त्यातून धडा शिकायला पाहिजे.
राहिले तर एखाद्या वेळेला मध्यमधून उभा राहतील आणि मध्यमध्ये उभा राहिले तर तिथं मग तिरंगी लढत होईल. संभाजीनगरच्या जर समस्या म्हटल्या तर इथला पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे.
लाईट बिल खूप यायला लागलं, हा लाईट बिल कमी झालं पाहिजे.
संभाजीनगरमध्ये शहरामध्ये तिन्ही मतदारसंघांमध्ये कोणाची हवा आहे? महायुती, महाविकास आघाडी की एमआयएम?
Maha Vikas Aghadi.
उद्धव ठाकरे साहेबांची हवा आहे.
विधानसभेला भारतीय जनता पक्षाचं वार आहे.
महायुतीचे आहे.
संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचीच हवा वाटते.
पूर्वमध्ये तिथं खासदार Congress चे आलेत आणि जबरदस्त Congress चे तिथं हवा आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट, मध्यमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं इथं जबरदस्त हे आहे आणि पश्चिममध्ये टप होणार आहे. याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडी आणि शिंदे सरकारचे हे भाजप आणि याच्यामध्ये टप होणार आहे.
सध्या तर आता बीजेपीचीच वाटलं आता आता लाडक्या बहिणीमुळे.
महायुती आणि महाविकास आघाडी दोघांमध्ये टफ आहे आणि त्या खालोखाल एम I एमचे पण आहे.
आता इथे शहरामध्ये पूर्ण शिंदेगटाचे आमदार आहेत, जिल्ह्यामध्ये सुद्धा या शिंदेगटाचे बऱ्यापैकी आमदार आहेत, तर त्यांची ते यंदा परत निवडून येतील का, की त्यांच्या त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तेच निवडून येतील, काम चांगले आहे त्यांच्यावर.
अच्छा.
त्यांचं काय फक्त हे करतायत, गाजा गाजावाजा करतायत फक्त, ते काही हे करू शकत नाहीत, निवडून येऊ शकत नाही.
शिरसाट साहेबांचं काम बघितलं तर एकदम चांगलंच आहे, पॉझिटिव्ह काम आहे आणि अतुल साहेब साहेबांचं पण चांगलं काम आहे.
त्यांच्याबद्दल अगोदर चांगलंच मत आहे, परंतु त्यांच्यावरची जनतेची विश्वास उडालेला आहे.
अच्छा.
आणि त्यामुळं हे पक्ष बदलतात, वाटेल त्या तिकडे जातात, यामुळं लोकांचा गैरसमज झालेला आहे.
एमआयएमचे imtiaz jaleel यंदा उभे राहतील का इकडे? कुठल्या मतदारसंघात राहतील? राहिले
राहतील राहतील हे पश्चिम मधून आहे, ते पूर्वामधून, हे याच्यामधून एक राहतील.
पूर्वाकडनं उभे राहतील.
आमची वैयक्तिक इच्छा आहे मोठ्या नेत्यांनी खालच्या स्तरावर येऊ नये आणि आले तर त्यांच्यामध्ये मध्यमधून उभं राहतील असं वाटतंय.
नाही, ते खासदार झालेले आहेत, आमदारकीमध्ये त्यांना कमी स्वारस्य दिसतं असं मला वाटतं. ते मेंबर ऑफ पार्लमेंटसाठीच त्यांचे कार्य चालू राहतील, आमदारकीला मला तरी वाटतं राहणार नाही.
आपली एक मर्यादा असते, जेव्हा आपण लोकसभेचे प्रतिनिधी होतो त्यातून आपण पडलो, त्यातून धडा शिकायला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावं. आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, पण आम्ही एक जनता म्हणून सांगू शकतो की आपले आपली सन्मान बघावा.
राहिले तर एखाद्या वेळेला मध्यमधून उभा राहतील आणि मध्यमध्ये उभा राहिले तर तिथं मग तिरंगी लढत होईल. Maha Vikas Aghadi, अं, महायुती आणि जलील साहेब.
मा- माननीय imtiaz jaleel साहेब हे चांगले खासदार राहून गेलेले, आपल्या शहराचा चांगला म्हणजे एक अं, व्यक्तिमत्व झालेलं आहे त्यांचं. आणि मला वाटतं बुवा की एक अं, हुशार माणूस, जे पत्रकार राहिलेला व्यक्ती किंवा खासदार राहिलेला, माजी खासदार यांनी परत ट्रायल करायला काय हरकत नाही.
शंभर टक्के राहतील, सिटीमधून मध्यमधून राहतील ते त्यांच्या मतदारसंघामध्ये. त्यांचे दोन सीटं येऊ शकतात आमदारकी करता imtiaz jaleel साहेबाचे.
समस्या काय आहेत संभाजीनगरच्या, या या लो- विधानसभेला ऐरणीवर घेतल्या पाहिजे असं वाटतं?
स- संभाजीनगरच्या जर समस्या म्हटल्या तर इथला पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. कारण एक्सप्रेस लाईन मला वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये ती लाईन टाकली, पण त्या लाईनचं पूर्णत्वाकडं अजून वाटचाल झाली नाही. त्याचबरोबर ही ऐतिहासिक भूमी असल्यामुळं जेवढ्या प्रमाणात ह्या ऐतिहासिक भूमीचा अं, विकास झाला पाहिजे. इथं अजंठा वे- लेणी आहे, वेरूळ लेणी आहे, त्या लोकांना जाण्यासाठी व्यवस्थितपणे या ठिकाणी ज्या विकासाच्या वाटचाल म्हणजे पुण्यासारखं अं, जसं व्हायला पाहिजे तसं इथं झालं नाही अजून.
लाईट बिल खूप यायला लागलं.
अच्छा.
हां, लाईट बिल कमी झालं पाहिजे. पाणी पुरवठा सुरळीत नाही आहे, निवडणुका नाही आहे, काय नाही आहे, त्याच्यामुळे ते जायकवाडीचं जे पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो रोज यायला पाहिजे, ते आठ दिवसानंतर येतं. तर हे कुठेतरी मुद्दा हा उपस्थित झाला पाहिजे विधानसभेपासून लोकसभेपर्यंत.
महिलांची सुरक्षता नाही आहे इथं औरंगाबादमध्ये, महिलांची सुरक्षता नाही, कुठेही काही आपलं छेडछाड होतं त्याला कोणी हे नाही करत.
खड्डे रस्त्यावर आणि फुलमंडीसारखा एरिया जो हार्ट ऑफ सिटी, इथे ट्रा ट्रॅफिकचं काहीच कंट्रोल नाही. इवन लोकाला पायी चालायला सुद्धा जागा राहत नाही.
महिला महिलाला तीन हजार रुपये द्या, ह्याला हे द्या, त्याला ते द्या, यांनी काय होणार आहे? शिक्षण द्या, आरोग्याला चांगली सुविधा द्या, हे गोष्टी झाल्या पाहिजे.